कालची मध्यरात्र बॉलिवूडसाठी धक्कादायक ठरली. सकाळी सकाळी बातमी आदळली ती अभिनेता Saif Ali Khan याच्यावर चाकूने हल्ला झाल्याची. Saif Ali Khan याच्यावर वांद्रे येथील त्याच्या राहत्या घरी चाकूने हल्ला करण्यात आला. सैफला उपचारासाठी रात्री लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. हा हल्ला कोणी केला आणि कशासाठी केला याची अद्याप माहिती समोर आली नाही. पोलिसांनी हल्लेखोराला पकडण्यासाठी सात पथके नेमली आहेत. Saif Ali Khan या हल्ल्याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. या हल्ल्याचा सव्वीस वर्षापूर्वीची ती घटना तर कारणीभूत नाही ना, अशी देखील चर्चा सुरू आहे. सव्वीस वर्षापूर्वी काय घडले होते? वर्ष एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सप्टेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा. राजस्थानमधील जोधपूरमध्ये हम साथ साथ है चित्रपटाचे चित्रीकरण सुरू होते. Salman Khan, Saif Ali Khan आणि तब्बू सारख्या कलाकारांनी जोधपूरमध्ये तळ ठोकला होता. जोधपूरपासून सुमारे चाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या भावत शहरातील लोक त्यांच्या दैनंदिन कामात व्यस्त होते. त्यांना शूटिंगची माहिती देखील नव्हती. सत्तावीस अठ्ठावीस सप्टेंबरच्या रात्री भावतजवळील कांकानी गावात एका पांढऱ्या जिप्सीचा प्रकाश पडला. गावकऱ्यांनी लगेच अंदाज लावला की शिकारी चिंकारा किंवा काळवीट शोधत आहेत. पण गावकऱ्यांनी काहीही हालचाल करण्याआधीच गोळीबाराचा आवाज आला. गावकरी आवाज येत असलेल्या दिशेने धावले. ते जवळ आले तेव्हा दिसले की ती जिप्सी तेथून वेगाने निघून जात आहे. काही तरुणांनी जिप्सीचा पाठलागही केला, पण ते पळून जाण्यात यशस्वी झाले. दुसऱ्या दिवशी एका प्रत्यक्षदर्शीच्या हवाल्याने वर्तमानपत्रात या घटनेची बातमी प्रसिद्ध झाली. प्रत्यक्षदर्शीने दावा केला की त्याने पळून जाणाऱ्या जिप्सीमध्ये बसलेल्या सलमान खानला ओळखले होते. यानंतर गोंधळ उडाला. या प्रकरणाचा तपास सुरू झाला आणि वन विभागाचे पथक घोडा फार्म्समध्ये पोहोचले, जेथे सलमानसह हम साथ साथ है चे कर्मचारी उपस्थित होते. तिथून काळविटाचे अवशेष सापडले. यानंतर दोन ऑक्टोबर रोजी बिश्नोई समुदायाने या प्रकरणात सलमान खानविरुद्ध पहिला एफ आय आर दाखल केला. त्यानंतर आणखी चार गुन्हे दाखल झाले. सलमानला या व्यतिरिक्त Saif Ali Khan, अभिनेत्री सोनाली आणि तब्बू यांनाही आरोपी बनवण्यात आले. सलमान खानला अटक झाली आणि त्याला तुरुंगात जावे लागले. सलमान खान विरुद्ध खटला सुरू असूनही त्याला तुरुंगवास भोगावा लागला. तरी बिश्नोई समाजाच्या लोकांनी त्याला माफ केले नाही. मग बिश्नोई समुदायासाठी काळविटांची शिकार इतकी त्रासदायक का होती? चला हे देखील समजून घेऊया. बिश्नोई समाजाचा पाया गुरु जंभेश्वर किंवा जंबूजी महाराजांनी घातला. त्यांनी समाजासाठी एकोणतीस नियम बनवले, ज्यामध्ये शुद्ध शाकाहारापासून ते पर्यावरण आणि प्राणी आणि पक्ष्यांच्या संरक्षणापर्यंतच्या आश्वासनांचा समावेश होता.
गुरु जंबेश्वरानंतर बिश्नोई समुदायाच्या लोकांनी एकोणतीस प्रतिज्ञा अंगीकारल्या. जोधपूर, बिकानेर आणि आसपासच्या भागात राहणारा बिश्नोई समुदाय त्या वाळवंटात आढळणाऱ्या काळविटांच्या संवर्धनासाठी प्रसिद्ध आहे. एका अर्थाने हा समाज त्यांची पूजा करतो. जेव्हा काळवीट शिकार प्रकरणात सलमान खानचे नाव आले तेव्हा या समाजाला धक्का बसला. बिश्नोई समाजाने सलमान खानला संपूर्ण प्रकरणावर माफी मागण्याची अट घातली. त्याला बिकानेरमधील मुक्तिधाम मुकाम, जे बिश्नोई समाजाचे मुख्य मंदिर आहे, येथे येऊन समुदायाच्या वरिष्ठांसमोर आपली चूक कबूल केली तर त्याला क्षमा केले जाऊ शकते असे सांगितले. मात्र सलमान खानने माफी मागितली नाही आणि बिश्नोई समाजानेही त्याला माफ केले नाही. पुढं या प्रकरणात झाली लॉरेन्स बिश्नोईची एंट्री. लॉरेन्स बिश्नोईची दोन हजार अठरामध्ये पहिल्यांदाच सलमान खान का आणि काळवीट प्रकरणात एंट्री झाली. लॉरेन्सने तोपर्यंत गुन्हेगारीच्या जगात चांगले नाव कमावले होते. बिश्नोई समाजातील लॉरेन्स बिश्नोईने जाहीर केले की तो सलमान खानकडून काळविटाच्या शिकारीचा बदला घेईल आणि त्याला जिवंत सोडणार नाही. दोन हजार बावीसमध्ये गायक सिद्धू मुसेवाला हत्या प्रकरणात लॉरेन्सचे नाव आले, तेव्हापासून तो तुरुंगात आहे. पण सलमान खानला विसरलेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, महाराष्ट्राचे माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्या हत्येची जबाबदारी गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईने स्वीकारली. या खून प्रकरणात लॉरेन्स बिश्नोईचा सहभाग असल्याचा संशय मुंबई पोलिसांना सुरुवातीपासूनच होता. बाबा सिद्दीकी हे अभिनेता सलमान खानच्या जवळचे होते, त्यामुळे लॉरेन्स बिश्नोईने त्यांना लक्ष्य केले अशी चर्चा होती. बाबा सिद्दीकीच्या हत्येनंतर सलमान खानची सुरक्षाही वाढवण्यात आली. मुंबईतील त्याच्या घराच्या गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर पोलीस तैनात करण्यात आले. बिश्नोईने सलमानवर देखील हल्ला केला होता. त्याने सलमानचे वडील सलीम खान यांना देखील धमकी दिली आहे. लॉरेन्स बिश्नोईचे सलमान खानशी वैर उघड आहे. आता सैफ अली खानवर लॉरेन्स बिश्नोईकडून तर हल्ला केला गेला नाही ना, अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण काळवीट प्रकरणात Saif Ali Khan देखील आरोपी होता. पोलिसांनी हल्लेखोराला पकडल्यानंतर हल्ला कशामुळे केला यामागील सत्य समोर येईलच.